शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने घेतली जबाबदारी, जनतेचा आक्रोश पोहोचणार शासनाच्या दरबारी. शेतीमालाला भाव नाही, शेतकरी दुःखी, नोकऱ्या नाहीत, बेरोजगार दुःखी, महागाईनं कंबरडं मोडलं, मध्यमवर्गीय जनता दुःखी, निष्पाप लेकी बाळींवर अत्याचारानं माणुसकी दुःखी, फोडाफोडीच्या नीच राजकारणापायी मतदार राजा दुःखी. महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेला छत्रपतींचा पुतळा वर्षभरात पडला, महाराष्ट्र दुःखी. हे दुःख, हा आक्रोश जालिंदर भाऊ बुधवत यांच्या पुढाकाराने निष्ठूर सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आक्रोश मोर्चा सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे. वेळ सकाळी 11 वाजता. चला तर मग मशाल हाती घेऊ, हजारोंच्या संख्येनं सामील होऊ.
जालू भाऊ, जालू भाऊ बुधवत आले रे, वैचारिक वादळाची सुरुवात झाली रे.
मशाल पेटली रे, मशाल पेटली रे.